हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसु आयन दक्षिण ऋतू वर्षा मास श्रावण पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची सप्तमी तिथी आहे. उद्या पहाटे पाच वाजल्यापासून अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो चित्रा नक्षत्र आहे. मध्यरात्री बारा वाजून बेचाळीस मिनिटानंतर स्वाती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो साध्य योग आहे. उद्या पहाटे चार वाजून बत्तीस मिनिटानंतर शुभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो आजचे गरज करण आहे. दुपारी तीन वाजून एकोणपन्नास मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजल्यापासून विष्टी करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांचे राशीचे ते पहाटे साडेपाच वाजता असे असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून तेरा मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सत्य भ्रमणो द्वेष द्वितीय परार्धे श्वेत वराहकल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्ष बृहस्पती वासरे चित्रा नक्षत्रे साध्य योगे गरज करणे सप्तमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ श्री इष्टलिंग पूजा एवं नित्यदेव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्प पाणी संकल्पाचे पाणी जवळच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी तीन वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी स कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेला धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकतीस ऑगस्ट दिनांक तीन, सात, आठ, नऊ, दहा, चौदा आणि सतरा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे ऑगस्ट दिनांक तीन, सहा आणि चौदा. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकतीस ऑगस्ट दिनांक तीन, दहा, अकरा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकतीस ऑगस्ट दिनांक दहा, अकरा, चौदा आणि वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकतीस ऑगस्ट दिनांक तीन, सहा, नऊ, दहा, चौदा आणि वीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागातही पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकतीस ऑगस्ट दिनांक चार, सहा, नऊ, अकरा, चौदा आणि वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलेत ऑगस्ट दिनांक सात, अकरा आणि पंधरा. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक एकतीस ऑगस्ट दिनांक तीन, चार, दहा, अकरा, चौदा आणि वीस. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण महादेव आणि भगवान विष्णू यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता मित्रांनो. पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. आणि शिवलिंगाची स्थापना जर आपण आपल्या देवघरात करणार असेल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या मार्फत जाणून घ्यावे. महत्त्वाचे नियम म्हणजे दुसऱ्या दिवसापासून प्राणप्रतिष्ठेच्या आपल्याला या मूर्त्यांवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. जर आपण अभिषेक घेतला नाही तर या प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील ख खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही, विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त यापेक्षा वेगळा काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती याप्रमाणे आहे. पंचांगशुद्धी आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला काही विशेष कामे करायची असेल तर आपण शुभ कार्य करू शकता मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेषमध्ये शीतला सप्तमी आहे मित्रांनो. ते या शीतला देवीचे रूप आपल्याला आपल्या कुळ कुळदेवीमध्येच पाहायचे आणि कुळदेवीची आपल्याला करता आली तर षोडशोपचार पूजा सकाळच्या देवपूजेमध्ये करा मित्रांनो. आणि मातेचे मंदिर आज कुठे असेल शीतला मातेचे तर आपण तिथे जाऊन दर्शन घेऊ शकता जवळ असेल तर. बुध बृहस्पती पूजन देखील आपल्याला आज करायचे आहे. तर बुध आणि बृहस्पती म्हणजेच गुरु आणि बुधाचे म्हणजे बुध जो आहे तो आपण भगवान विठ्ठलामध्येच पाहत असतो मित्रांनो. तर या यांचे पूजन कृष्ण आणि गुरुचे पूजन झाले म्हणजे आपल्याला बुध बृहस्पती पूजनाचे पुण्य मिळते मित्रांनो.
उद्या पहाटे पाच वाजल्यापासून भद्रायोग सुरू होत आहे मित्रांनो. हा अशुभ योग असल्यामुळे शक्यतो आपण यामध्ये महत्त्वाची कामे, विशेष कामे असे टाळायचे, जे रेग्युलर आहेत तेच करायचे, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता जास्त राहते मित्रांनो. सप्तमी श्राद्ध कर्म आहे. आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म पंडिताच्या माध्यमातून करायचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अपराह्न काळात करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजार नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत असणार आहे. यामध्येही आपण महत्त्वाची विशेष कामे शक्यतो टाळा, कारण हा राहूचा प्रभावी काळ आहे. दीड तासाचा आपल्याला अपयश येण्याची जास्त शक्यता असते. तेव्हा यश हवे असेल तर इतर वेळेत आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आपली महत्त्वाची कामे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.